आदिवासी महिलांना जीव धोक्यात घालून पाण्यासाठी करावी लागती आहे वणवण. पावसाचं माहेरघर समजल्या जाणाऱ्या इगतपुरी तालुक्यातील अतिदुर्गम व भाग धरणाच्या माथ्यावर असलेल्या दरेवडे येथील आदिवासी महिला भगिनींना आपल्या लेकराबाळांना सोबत घेऊन जंगलातून डोंगर दऱ्यातून उतरून 3 किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या भाम धरणातून पाणी भरून परत डोंगर दऱ्या चढून खडकाळ पायवाटेनं घोटभर पाण्यासाठी कसरत करावी लागते. आताच पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीचं पाणी आटल्यानं तसेच वाडीतील विहिरींनीही तळ गाठल्यानं ही परिस्थिती उद्भवली आहे. सकाळी लवकर व सायंकाळी कामावरून आल्यानंतर महिलांना आपल्या लेकराबाळांसह पाण्यासाठी वणवण करावी लागते आहे. तसेच जंगलातून येताना जाताना वन्य प्राण्यांची भीती असल्यानं आपला जीव धोक्यात घालून घोटभर पाण्यासाठी जावं लागतंय.
सध्या पाण्याची तुमच्या इथं?
आमच्या गावात आता 2 महिने झाले पाण्याला लय टंचाई आहे. आम्हाला वरतून 4 किलोमीटरवरून इथं भाम धरण आहे, त्याच्यात यायला लागतं आणि ते कामधंदं टाकून पहिलं पाणी असं ते कामावर गेलो का तीच काळजी राहते का बाबा आपल्याला पाणी कधी भेटेल. पाणी नाही आणलं तर मग आम्हाला असं एक एक दिवस नाही का कामावर सुद्धा जाया वेळ नाही राहत. तर पाणी एवढं जंगल आहे का जंगलमुळं आम्हाला बाई माणसाला एकटी टाकता येत नाही. का काय दोन्ही विहीर आहे, दोन्ही विहिरीत पाणी नाही सध्या, वरच्या पण नाही आणि भामधरणाच्या शेजारी एक आहे, पुनर्वसन अधिकाऱ्यांनी काढून दिली आहे, त्याच्यात पण पाणी नाही. त्यामुळं आम्हाला लई पाण्याची परिस्थिती गंभीर आहे.
नाव तुमचं?
माझं नाव प्रकाश सोमगावंडा.